थोर क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडक्यांच्या गणपतीचं दर्शन आपण घेतलंय का? तर चला मित्रांनो, सिंहगड रोडवरील या विघ्नहर गणपतीचे, ज्यांना फडक्यांचे गणपती म्हणून ओळखलं जातं, तिथे आपण जाऊयात. वासुदेव बळवंत फडके यांनी या ठिकाणी अनेक अनुष्ठाने केली, देवांची उपासना केली होती. तसेच स्वातंत्र्य चळवळीमध्ये वासुदेव बळवंत फडकेंनी या ठिकाणी अनेक खलबते रचली, त्यामुळे या गणपतीला खलबत्या विनायक पण म्हटलं गेलंय. सिंहगड रोडच्या रहदारीमध्ये असलेलं हे गणपती बाप्पांचं हिरवगार निसर्गरम्य पटांगण, निसर्गरम्य परिसर बघितला, गणपती बाप्पांचं मंदिर बघितलं तर मन अगदी प्रसन्न होतं. हे मंदिर पेशव्यांचे सेनापती हरितात्या फडके, जे थोर गणेश भक्त होते, त्यांनी बांधलं आहे. हे मंदिर जवळपास साडेतीनशे वर्ष जुनं आहे. आपण बघू शकतो या मंदिराच्या परिसरामध्ये किती जुने आणि प्राचीन असे वृक्ष आपल्याला बघायला मिळतात. गणपती बाप्पांच्या मंदिराची रचना अतिशय प्राचीन आणि जुनी अशी आहे. आता गणपती बाप्पांचं आपण दर्शन करूयात. या दोन पायऱ्या चढून वर गेलं की गणपती बाप्पांचा गाभारा आपल्याला दिसतो आणि आपण बघू शकतो चारहीकडे गणपती बाप्पांच्या मंदिरालगत झाडी झुडपी आहेत. वर चढून गेलं की गणपती बाप्पांची ही सुंदर आणि पवित्र अशी मूर्ती आपल्याला दिसते आणि याच गाभाऱ्यात वासुदेव बळवंत फडके अनुष्ठानाला बसत असत. आपण बाहेर आलो की गणपती बाप्पांचा हा सगळा मंदिराचा परिसर आणि मंदिराची रचना बघितली की आपल्याला येथील प्राचीनत्वाची कल्पना आल्याशिवाय राहत नाही. या मंदिराला जवळपास साडेतीनशे वर्ष होऊन गेली आहेत, त्यामुळे आता मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे. मंदिराची डागडुजी सुरू आहे. आपण बघू शकतो मंदिर हे खूप जुनं आहे, प्राचीन आहे. मंदिराच्या कळसाचं कामही आता सुरू आहे. नेहमी आपल्याला गणपती बाप्पांपुढे त्यांचे वाहन मूषकराज दिसतात, पण या गणपती बाप्पांपुढे आपल्याला हनुमानजी बघायला मिळतात. हे हनुमानजी ही प्राचीन असल्याचा अंदाज मला वाटतो. आपण या बाजूचं जे हे जर पिंपळाचं झाड बघितलं तर या हे इतकं मोठं आहे, याचं खोड इतकं मोठं आहे की निदान सातशे ते आठशे वर्ष जुनं हे झाड असावं असा एक अंदाज आहे. तर अशा गणपती बाप्पांचे दर्शन आपण नक्की करा. हे विघ्नहर गणपती बाप्पा अतिशय पवित्र आहेत आणि भक्तांच्या नवसाला पावतात. ganpati bappa morya, Mangalmurti Morya.